श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण जाणून घेणार आहोत पिठोरी अमावस्येचे महत्त्व, पूजाविधी आणि त्यामागचं गूढ. ही अमावस्या म्हणजे आईच्या मायेचा, त्यागाचा आणि भक्तीचा प्रतीक आहे. जसं स्वामी आपल्या भक्तांचं रक्षण करतात, तसंच या दिवशी देवी आपल्या लेकरांचं रक्षण करण्याचं आश्वासन देते. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी आई आपल्या लेकरांच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि घरातील सुख समृद्धीसाठी उपवास धरते. पिठोरी या नावामागे कारण आहे. या दिवशी देवीच्या पिठाची मूर्ती घडवून त्यांची आराधना केली जाते. त्या मूर्तीमध्ये माता स्वरूपाची ऊर्जा असते, जी घरात संरक्षणाचं कवच निर्माण करते. या दिवशी स्त्रिया स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करतात. अंगणात किंवा पूजास्थानी चौकटी काढून पिठाची मूर्ती बसवतात. देवीसमोर दीप प्रज्वलित करून तांदूळ, फळे, फुले, दूध आणि पिठाचा नैवेद्य अर्पण केला जातो. प्रार्थना अशी केली जाते, आई, माझ्या लेकरांचं रक्षण कर, माझ्या संसारावर तुझं कृपाछत्र राहू दे. गावोगावी या दिवशी स्त्रिया एकत्र येऊन पिठोरी अमावस्येची कथा भक्तिभावाने ऐकतात. जसं स्वामींचा अनुभव ऐकताना भक्तांच्या मनात शांती येते, तसंच या कथेमुळे मनाला आधार मिळतो. पिठोरी अमावस्येच्या पूजेमुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि लेकरांचं दीर्घायुष्य लाभतं असं मानलं जातं. आईचं प्रेम हेच खरं सर्वात मोठं शक्तिस्थान आहे. जेव्हा आई आपल्या लेकरांसाठी देवापुढे नतमस्तक होते, तेव्हा तिची प्रार्थना नक्कीच फलदायी ठरते. हेच स्वामी समर्थ नेहमी सांगतात. श्रद्धा आणि सबुरी ठेवा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. पुराणात सांगितलेली कथा आहे. एका राजाला असा शाप मिळाला होता की त्याची लेकरे जगणार नाहीत. राणी दुःखी झाली. तिने पिठोरी अमावस्येच्या दिवशी उपवास करून देवीची पूजा केली. पिठाच्या मूर्ती घडवून भक्तिभावाने प्रार्थना केली.
देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, आई, तुझ्या श्रद्धेमुळे तुझी लेकरं दीर्घायुषी होतील. त्या दिवसापासून ही पूजा प्रचलित झाली आहे. जसं त्या राणीला देवीची कृपा मिळाली, तसंच आपल्या संकटात स्वामी समर्थही आपला हात धरतात. भक्तांनो, पिठोरी अमावस्या ही केवळ एक पूजा नाही, तर आईच्या हृदयातील ममता आणि तिचं अखंड नामस्मरण आहे. या दिवशी आपण आईच्या त्यागाचं स्मरण करू या आणि स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करूया की प्रत्येक लेकराला दीर्घायुष्य लाभो, प्रत्येक घरात सुख शांती नांदो आणि प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात श्रद्धा सबुरी दृढ हो. जय माता.